Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला वाटते सर मला इंग्रजी आली पाहिजे, परंतु मित्रांनो without practice nothing is possible. म्हणजे पहा, जोपर्यंत आपण सराव करत नाही तर तोपर्यंत काही शक्य नाही. इंग्रजीमध्ये पहा, तुम्ही दररोज दररोज इंग्रजी वाक्य बोला, आपोआप तुमच्या तोंडातून कम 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 पहा, अरे कम here come here. म्हणजे पहा कसं बोलतो आपण की जेव्हा आपण एखाद्या मुलाचा मित्राचा फोन आला, आता समजा माझ्या मित्राचा मला फोन येतो ना, तो म्हणतो sir where are you now. काय बोलतो तो इंग्रजीमध्ये, त्याला मराठीमध्ये बोलायचं असतं त्याला, परंतु त्याच्या तोंडून आपोआप इंग्रजीचे वाक्य निघतात. सर हे का होतं? प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. आणि दररोज आपण जे काम करतो ना, तुम्ही कोणते काम करा, एखाद तुम्ही काम करायला लागले रोज तर तेच तुम्हाला करावं वाटतं, कारण त्यामध्ये तुम्हाला आवड निर्माण झालेली असते. तसंच विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा इंग्रजी बोलत असताना आपल्याला दररोज वापरात येणारे सोपे सोपे शब्द आहेत, पण त्या शब्द आपण कसे वापरायचे आणि कसं कुठे वापरायचे आणि चुकीचे वापरायचे नाही. काय होतं, चुकीचा शब्द वापरला तर आपले सगळं फिसकटून जातं. म्हणून आपण लक्षपूर्वक ऐका आणि या ठिकाणी प्रॅक्टिस करा. बघा मी सांगितो, रोज वापरात येणारे इंग्रजी शब्द. आता पहा, तर आपण म्हणतो डेली यूज इंग्लिश वर्ड्स. कोणकोणते आहेत बघ बरं, सोपे आहेत बरं. बघा, इज, इजचा अर्थ काय आहे, म्हणजे वाक्य काय होईल, this is a girl. आता ती आहे ना, कोण आहे, ती मुलगी आहे. आणि तो असेल तर this is a boy, आहे का नाही? तो म्हणजे हा ना, तो हा आहे ना, जवळ असेल तर हा म्हणायचं, लांब असेल तर दॅट म्हणायचं. दोन गोष्टी लक्षात ठेवा, जवळ असेल तर धिस म्हणायचं, हा मुलगा मुलगी, हा मुलगा आहे, आणि लांब असेल तर तो मुलगा आहे, म्हणजे that is a boy. आणि जवळ असेल तर this is a girl, ही मुलगी आहे, आणि that is a girl. म्हणजे पहा, एक सोप्या सोप्या आपल्याला छोटे छोटे टास्क आहे, ते टास्क समजा एक तुमचं एक तुम्हाला असं या ठिकाणी मित्रांनो बोलायचं, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाहीत, प्रॅक्टिस करणार नाहीत, तोपर्यंत येणार नाही. सोपे सोपे वाक्य घ्या, दररोज वाक्य घ्या, कमीत कमी 10-12 वाक्य रोजचे घ्यायचे आपल्याला. सांगतो मी, रोज कमीत कमी 10 ते 12 वाक्य नवीन नवीन बोलण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला इंग्रजी आपोआप येईल, तुमच्या तोंडून आपोआप येईल. Sir please give me water, काय बोलू बुवा हे? Sir please give me your pen. पहा, माझ्या क्लासमध्ये म्हणून होतं, sir please give me your pen. अरे बाबा, तू कसा शिकला क्लास 2 मध्ये, जवळपास 7-8 वर्षात लेकरू, sir please give me pen. Which pen? Black and black, blue, red? कोणती पाहिजे तुला पेन? असं म्हणजे पहा, जोपर्यंत मी विद्यार्थ्यां, छोट्या बालकांना सुद्धा मित्रांनो, त्यांच्या तोंडातून आपोआप इंग्रजी येत असते. काय येते सर त्यांना? कारण दररोज प्रॅक्टिस प्रॅक्टिस. बघा, पहा आता, I am a student. तुम्ही तुमच्यासाठी म्हणतो. आता मी म्हणतो, मी काय म्हणणार? I am a teacher. तुम्ही काय म्हणणार? I am a student. दुसरं कोण डॉक्टर असेल तर I am a doctor, I am a police, I am a XYZ, काय इंजिनियर म्हणा, कोणतं बी एखादी पदवी घ्या, पोस्टमॅन म्हणा, काय पण घ्या, टेलर घ्या, कार्पेंटर घ्या, कोणते पण नाव घ्या, जे काम करतात, जे कर्मचारी आहेत ते असं. किंवा एखादा म्हणलं I am farmer, I am farm worker म्हणजे काय? शेतमजूर. फार्म वर्कर म्हणजे शेतमजूर. एखादा म्हणजे sir, I am farm worker. बघा, हे ॲम झालं. नंतर आर. आता we are brothers. We are brothers म्हणजे काय? आम्ही भाऊ आहोत. We are three brothers are teachers. काय बोलू सांगा बरं? आम्ही तीन भाऊ, आम्ही सख्खे तीन भाऊ शिक्षक आहोत. We are three brothers are teachers. इथं आर का घेतो सर? जेव्हा एकापेक्षा जास्त येते ना, तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला आर घ्यायचा आहे. इथं ॲम घ्यायचं नाही किंवा इज घ्यायचं नाही. We is brothers होईल का? नाही मित्रांनो. जेव्हा एकापेक्षा जास्त असते त्या ठिकाणी आर घ्या. दुसरं थर्ड पर्सन एखादा असेल तर त्यासाठी इज घ्या आणि आय असेल तर ॲम घ्या. हे या ठिकाणी लक्षात ठेवा, चुकीचे वाक्य बोलू नका. आता पुढे पहा, वाज. वाज म्हणजे काय? होता किंवा होती. She was my best friend. ती माझी खास मैत्रीण होती. किंवा he was my best friend. तो माझा खास मित्र होता. म्हणजे वाज म्हणजे होता. एखादी गोष्ट, he was policeman. तो पोलीसमॅन होता. म्हणजे काही पण घ्या आणि जेव्हा एखादं कार्य होऊन गेलं असतं ना, होता, झालेलं असतं, त्याला पास्ट म्हणतो आपण. त्या ठिकाणी आपल्याला असं लावायचं आहे वाज. पुढे घ्या वेअर. वेअर म्हणजे होते. आता पहा, अनेक असतील. पहा, अनेक असतील. आता शी वेअर होईल का? नाही. शी वाज होईल, he was होईल, I was होईल, परंतु दे होईल. They were in the garden. ते बगीच्यात होते. वीला काय होईल? आम्ही. We is होईल का किंवा we was? नाही, we were. म्हणजे त्या ठिकाणी पहा असं होईल, they were in the garden. आता पहा will. Will म्हणजे काय? शक्यता. जेव्हा आपण एखादी शक्यता सांगतो, I will go to the Mumbai tomorrow. मी उद्या मुंबईला जाईल. बरोबर आहे. म्हणजे जेव्हा एखादी आपण घटना भविष्यामध्ये सांगतो, त्या ठिकाणी आपल्याला विलचा वापर करायचा आहे किंवा शालचा वापर करायचा आहे. पुढे पहा, I can. I can swim in the river. पहा बरं, तुम्ही बोला बरं sir, I can, I can cook, I can jump, I can climb a tree, I can run fast, I can't run fast. मी जोरात पळू शकत नाही. कांट लावून का CANT किंवा can not असं होईल ना. मग मित्रांनो, कॅन म्हणजे शकणे. तुम्ही याच्यावर काय करा मित्रांनो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा, sir, I can do this, I can read English, I can speak English.
I can conversation with my friends in English. मी माझ्या मित्रासोबत इंग्रजीमध्ये संवाद करू शकतो. एवढं फास्ट बोलण्याचा प्रयत्न करा, काय होत नाही, चुकू द्या ना, चुकेल तोच शिकेल, ठीक आहे ना. चुका होत असतात मित्रांनो, पण असे तुम्हाला कॅनवरचे तुम्हाला वाक्य करायचे आहेत. I can म्हणलं ना, 100 वाक्य करतात माझे विद्यार्थी, छोटे विद्यार्थी, 7-8 वर्षाचे लेकरं म्हणलं, चला I can सुरू करा बरं मुलांनो, फटाफट sir. I can run, I can play, I can jump, I can climb tree, I can swim in the river, I can cook, I can clean, I can push, I can pull, I can open, I can close. किती? I can put on the fan, I can put off the fan. म्हणजे पहा, एखादी कृती करताना एखादं आपण व्हर्ब लावतो कार्य, ते कार्य ते काम करतो का, कॅन लावायचं, पुढे त्याचं काम लावायचं. I can study, I can read English fast, I can speak English fluently. अस्खलितपणे इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतात विद्यार्थी, तेव्हा ते असं बोलू शकतात. आता मे म्हणजे काय? May I come in sir म्हणजे आज्ञा आहे ना. May I come in sir असं कर, may I come in sir, stop stop, I am teaching here, don't disturb now, why are you late, तू उशिरा का आलास? आपण बोला इंग्रजीमध्ये. असं आपण बोललो की त्याच्या कानावर पडतं, अरे सर काय म्हणले, why are you late, तुला उशीर का झाला किंवा तू उशिरा का आलास, आहे का नाही. म्हणजे असे शब्द आपण त्यांना ताबडतोब म्हणजे दररोजच्या व्यवहारात बोललो की त्याचा तो अर्थ लेकरू समजून घेतं आणि त्याप्रमाणे तो कृती करण्याचा प्रयत्न करतं आणि तसा तो बोलण्याचा प्रयत्न करतो. पुढे पहा, have, have म्हणजे काय? असणे. I have two pens, one black and red and as well as blue. I have three pens. आता काय होईल? I have a car, माझ्याकडे कार आहे. I have three pens, I have black board, white board, I have. म्हणजे पहा सोपंच वाक्य इथं बघा नाही, white board, I have white board, माझ्याकडे पांढरा फळा आहे. पुढे पहा, हॅव म्हणजे असणे. आता हॅड म्हणजे होता, म्हणजे पहा, she had a story book, तिच्याकडे स्टोरी म्हणजे गोष्टीचं पुस्तक होतं. म्हणजे हे आहे आणि होतं. पुढे पहा, मस्ट. आता हे महत्वाचं आहे मित्रांनो, we must read English every day, we must speak English every day. अगोदर बोला, नंतर श्रवण, अगोदर ऐका. पहा, श्रवण म्हणजे ऐका, श्रवण नंतर भाषण म्हणजे बोलणे, स्पीक, श्रवण भाषण नंतर वाचा, नंतर लेखन करा. पहा, we must read English every day, we must write English every day. शेवटी लिहायचं, मग अगोदर वाचायचं. आणि मित्रांनो एक सांगतो महत्वाचं ना, तुम्हाला अगोदर सर्वात अगोदर ऐकायला शिका. जे जे इंग्रजी आपण टीव्ही बघतो ना, टीव्हीवरती कार्टून येतं, कार्टूनच्या खाली पहा, छोटा भीम असो कोणते दोन चार कार्टून, ते कशी वळ येते, हॅलो हॅलो भीम असं बोलते कोणतरी ते, मग खाली येते हॅलो हॅलो भीम येते का नाही, तुम्ही पहा बरं कार्टून बघा, कार्टून खाली एक ओळ येते, ते वाचण्याचा प्रयत्न करा. अगोदर ऐका.
श्रवण, नंतर बोला, भाषण, नंतर वाचा आणि नंतर लिहा. तेच पाहून लिहा, काय फरक पडत नाही. अशा प्रकारे मित्रांनो, अशी प्रॅक्टिस करा. 100% तुम्हाला इंग्रजी वाचन करता येणार, बोलता येणार, लिहिता येणार. अगोदर ऐका. पण तुम्ही ऐकलं नाही ना, तर देरी हारी पलंगावरी अजिबात होत नाही ना. होते का? नाही. म्हणून अशा प्रकारे प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.